बाजीप्रभूंबद्दल खूप भारी इतिहास आहे. त्याआधी अ, शिवरायांच्या विरुद्ध लढत होते मोऱ्यांकडून.
हम्म.
पण त्यांच्याबद्दल एका वाक्यात हां त्यांच्याबद्दल एका वाक्यात सांगतो.
मोऱ्यांकडून?
पण त्यांना शिवरायांनी सांगितलं की आपल्याच लोकांचे गळे काय चिरता, देशासाठी लढा, धर्मासाठी लढा. ते इतके एकनिष्ठ झाले. देशभूमीच्या कसायास का इमान मी राहू, देशभूमीच्या कसायास का इमान मी राहू, भाकरी देतो म्हणून तयाच्या चाकरीत राहू. अहो बंधूनो कवना भाकरी कवनाची, नाही का, कोणाची भाकरी तुम्ही देताय? अहो बंधूनो भाकरी कोणाची? माता भाकर खातो माता घातकाची, म्हणजे मातेच्या घातकाची भाकरी मी खाणार नाही. शिवाजी महाराजच माझे राजे आहेत आता, देशाची माझा राजा, मी शरण शिवा सांगाजा, मी Chhatrapati Shivaji Maharaj आंना शरण आलोय असं बाजींनी सांगितलं. आणि बाजीप्रभू शिवरायांकडनं आले, निष्ठावंत झाले. म्हणजे अनेक गडकिल्ल्यांची जबाबदारी त्यांच्यावरती दिली महाराजांनी, बांधणीची जबाबदारी दिली, काही प्रांतातल्या महत्त्वाच्या मोहिमा त्यांच्यावरती दिल्या, म्हणजे लढायच्याच नाही, काही स्वराज्याच्या.